फोटो बाजूक मार, नाही दिसणार त्याच्यात. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे mi कोकणातलो चॅनलवर. आता आम्ही इलो होते खाली फिराक, बघतो कुर्ले बिर्ले भेटतात काय. रात्रीचे वाजले आहेत 11. तर आता आम्ही जातलो आधी सड्यावर, सड्यावर बघतलो भेटतात काय. चला तर बघूया काय भेटता की नाही. मी आहे मनीषा, मनीष मनीष गाडी येत रेनकोट घालून बसलो. <laughs> संदीप हा आणि दादा हा, दादा गाडी चालवता आणि गाडी घेऊन जातो आम्ही हो कुर्ले पकडूक. कुर्ल्यांचे पण काय दिवस इले, गाडी आहे ना आता पकडूक जाऊच लागता. चला इलव तर पहिलोच कासव दिसलो हा. संदीप पकडता. संदीपान कासव पकडला ना.
सो आमचा गावलो.
<laughs> आता ह्यो काय असंच आम्ही पकडलं फक्त व्हिडिओसाठी, सोडून देतलो आता त्याका. सोडलं आता. आता तू जा बाबा. टण्याव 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 टण्याव, बाय बाय. संदीप ये, ही बघ ही कुर्ली आहे, पहिली कुर्ली दिसलेली आहे. आता संदीप पकडीत त्याका. सुरुवात झालेली आहे कुर्ल्यांका. अंधार जास्त हा म्हणून जेवढे कुर्ले भेटतील तेवढंच व्हिडिओ चालू ठेवतलंय, पूर्ण व्हिडिओ करत राहतलंय नाही. संदीपान कुर्ले पकडलेली आहे.
गावलेली. त्याकडनं बॅटरी
चला
जमला जमला.
जमला.
अक्षय
दुसरी कुर्ली भेटलेली आहे. संदीप आता पकडतात एका पुन्हा. मस्त सुरुवात झालेली आहे. इल्यावर दोन कुर्ले भेटले आहेत लगेच.
बॅटरी पकड मग.
अजून एक भेटलेली आहे, खूप वेळान भेटली आहे. तांडवचा मोठा. चला तो तर झालेलीच आहे. संदीपान पकडला नाही पण. चला
डायरेक्ट असाच ठेव, डायरेक्ट
छोटी कुर्ली आहे म्हणून दादाक दिलेला पकडूक. संदीप शिकवता कसा पकडूचा आता.
ठेव, डायरेक्ट हात ठेव त्याच्यावर, काय चावणार नाही. तिथे डायरेक्ट हात ठेव असा, असा पंजा टाक, पंजा मार डायरेक्ट असा.
गेली ते काहीतरी सांगताय नाही.
संदीपान पकडला ना. आणि दुसरी कुर्ली भेटली ना, पण छोटी आहे जरा, पण ठीक आहे, चालन जाय. आपल्या काय सारात गेला काय सगळा एकच. फिरताना ह्या पण असता. हे बघा घनास आहे हो, दिसता हो दिसता. तो आता जातलो, जाऊ दे. म्हणून पायाखाली जरा फिरताना पायाखाली पण बघू का. संदीपाक दिसली वाटतं दुसरी. चला म्हणून लगेच येईलय, बघूया केवढी मोठी आहे ती. दगड काढूच लागतलो जरा, पाऊस लागता म्हणून जरा आवाज पण धड येणार नाही. खंय कुर्लीच गायब झाली रे. हो दगड अडे, हो दगड, हे बारको दगड. कुर्ली भेटलेली हा. खडाकच गावला एक मोठाच्या मोठा.
गेलो.
हे काय माझ्याकडे आहे बघ, ती आहे मनीष पिशवी
हे बघ. होय.
तिसरी झालेली हा. काय आता चाल लागलेली आपल्याक, पिशवी भरूनच नेवची हा.
पकडतो आहे.
आईला तीन तीन झालेले आहेत. चौघाचा नव, चौघांचं वाटो तरी होईल. आता बघूया, अजून 2-3 पकडू पाहिजे, मग कसा होऊन जाय.
वावताय हो, तो पाण्यातच होत ना. घालून वरती
अजून काही वर दिसत नाहीत, पण पाण्यातच जास्त भेटलेत आमका. पण बघूया अजून पण पकडूया, अजून पण भेटतील. आता फक्त एकाच वाळात दिलो, अजून 2-3 वाळात जाऊचा. चला आता परत एकदा दादाक शिकवता संदीपा कशी पकडूची.
बेके आहेत ना ते, बेके डायरेक्ट डायरेक्ट टाका. हा डायरेक्ट हात घाल, हळू घाल, बॅटरी बंद साईडला टाक,
बॅटिंग मारून दा दादा.
अशी नाही. हा डायरेक्ट टाक,
दादा पकडता हळूचा.
बेके उघडणार नाही, डायरेक्ट टाक.
हे वरती हात दाबून धर दादा, हे कोणार.
अरे असं ते डायरेक्ट हात. हा टाक, चेप
अरे नाही चावणार दादा.
हा
दादा घाबरता जरा.
फर्स्ट टाइम आणणार रे.
फर्स्ट टाइम ना.
ते पिशवी बघ,
मनीष ते पिशी तयार ठेवल्या ना, जसं दादा पकडतो तशी टाकणार.
जास्त जास्त
आणि दादान फर्स्ट टाइम पकडलेली या कुर्ली.
तर सुरुवात तो पकडलं.
<laughs>
सुरू आता सुरू.
कचरो पण सोबत घेतला ना अर्धो. आणि आता पिशवीत टाकतात. चला, काम झालेला या साईडचा तरी. अजून बघतलो वकडे तकडे.
चार जणांच्या चार वाटे झाली.
आज 4 जणांचे 4 वाटे गावले आहेत. आता आम्ही अजून वकडे तकडे बघतलो आणि दुसऱ्या वाळात जातलो. आता पहिलोच वाळ होतो, हय 4 गावले आहेत. अजून पण बघतलो, जरा सरवलो पुढे जाऊचा. लय मोठो हा. हा
पहिलो कासव दिसलो, कासवाक सोडलं.
हा, अजून एक भेटलेली आहे, खूप वेळान भेटली आहे, पण तांडावचा मोठा. चला, सोय तर झालेलीच आहे. संदीपान पकडल्यान ही पण हा. चला, अजून एक गावलेली या.
भाजी आपली.
आणि अशी दाखव, उघडून उघडून दाखव, बॅटरी मार. एवढे कुर्ले भेटले आहेत आमका.
पाच पाच सहा तरी हत.
कामच झाला. चला, पावसाचा प्रमाण जरा जास्त वाढला म्हणून घरा केलं. 5 कुर्ले गावले, 5 की 6 हत गावलेले आहेत. आता काढूचे आहेत. म्हणजे टोपांचा
आमचा
बघूया, तुमका दाखवतोय.
ही उतारली ना बॅटरी.
यायला कुर्ले म्हटलं बस झाले.
ही उतारली.
आधी घराक जाऊया, नाही तर जास्त पाऊस पडलो तर आमका शोधीचा लागात.
1 2 3 3 4 5 6 5 मोठे आले.
उद्या रविवार हा, मस्त उद्याची सोय झालेली आहे. सगळे कुर्ले मनीषकडे दिलेले आहेत.
सोय झालेली आहे उद्याची. उद्या रविवार.
व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करूक विसरा नको.